नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ.
या झोपाय खाटावर.
रोज तर जेवतच असतोय, आज जेवण म्हणून लवकर आटपून घेतलं, झोपायला लागलोय बघा. आज चुलीला पीठच घातलं नाही. सकाळच्या चपात्या बिपात्या मुलकाच्या होत्या, भात बीत शिरा सगळं सकाळचं होतं, खाल्लं बघा. आणि आता लेकरं बी कटाळी बर, हिथं काय तिथं काय तत काय हिथं काय करून ही तीन आली नाही ती नवी रताळी सारे करड ना करड कोल वाढून टाकली त्यांनी.
अगं सकाळचं शिल्लक होतं ती लवकर खाल्लं, तीच अजून उरलंय थोडं,
चपात्या उरले ते अजून दोन चार, म्हणजे सकाळी किती केलते बघा ताईनं.
त्यामुळे चूल पेटवली नाही. नाही मित्रांनो, तुम्ही म्हणताल स्वयंपाक का केला नाही, चूल कशी काय पेटवली नाही, सकाळचं होतं ती कशात टाकून द्यायला म्हणलं,
बापू कसं
म्हणून आपलं खाल्लं बघा. आणि आज ही नटली ती सगळी एका जागेला आली ती, ही दीदी, ही कोण आहे, अनुराधा, अंकिता, ही बापू बघा असं ही, आणि मस्तपैकी हाताळले बघा.
बापूला कवटाळून झोपली बघा दीदी.
आणि मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार असल्यामुळं हिला ह्या सारवान मिळालं, त्यामुळे ही वाट लई भारी दिसायला लागलं. काय
मार्गशीर्ष महिना हाय हाय म्हणताय मटण हाणताय, मार्गशीर्षचं आता कौतिक सांगताय आम्हाला.
अगं पण तुम्ही खात नाही की, आम्ही खातोय की, पण तुम्ही सारवून आपलं देवपूजा करताय ना.
होय. देवपूजा करतोय की आम्ही, आणि तुम्ही खाताय आणि मार्गशीर्षचं कौतिक आज सांगताय. आज काय नसल्यामुळे हो. काल किती हरकून गेलत.
आज नाही काय तर काय करायचं.
आणायचे का अंडे तुम्हाला?
ए नका ए आणू दे का आपा तुला आणू दे का?
नको बाबा, आज शनिवार आहे का, तसलं काय नाही आणायचं.
हनुमानाचा वार आहे आज,
नाही नाही, दररोज खात्यात, आज बघा शनिवार पाळायचे ते.
आज त्यांचा वार आहे, आज त्यांचा वार आहे. मारते जास्त हनुमंत, हनुमानाचा हनुमंत वार असंच ना.
मग काय आज मांदळ उकाडते राव, काय अवघड झाले सगळं.
काय नाही अवघड, कांबरून घेऊन झोपायचं उकडायला लागलं.
ती पसार आपला खालीच पडलाय, काय करायचं.
टाकायचंय कागद ह्याच्या आता. पोरं झोपू घातले ते, आम्ही हाय अजून.
कागद तकडून ठेवली ते तकडून येते कागद,
काय पडेल आहे खाटाच्या.
कागद आणाय पाहिजे जवळ, एखाद बरला इचू काटा बसतो त्यात. मग काय काय मग अंकिता बरं आहे का? ही कोण आहे? काय रे बापू, हा लगेच काम करून घेतोय मी. आणि ती बघा अनु हसतीये.
पप्पाच्या मांडीवर बस. मग कोणाच्या बसली मांडीवर? का पप्पा तुझ्या मांडीवर बसले ते? हा
<laughs>
नीट झोपा, नीट पालत नको, नीट झोपायचं.
काय आबा मग
काय नाही बघ, एकदम भारी वाटत सगळं बरं आहे.
सगळं बरं आहे ना?
लवकर स्वयंपाक झाला, म्हणजे सकाळचा होता जा होता जे खाल्ला, बरं वाटायला लागलं.
स्वयंपाक झालाच नाही. स्वयंपाक करून खाय दहा वाजले असते.
त्याला त्याला कसला शिळा होता का सुद्धा कळणार त्याला भुकायचा आवड
अहो ते डब्यात ठेवलं एक डालून, तर का ते उरलंय अजून डब्यात.
ताय काय मग
एका डब्यात भात उरलाय आणि एका चपात्या येत्या.
काय नाही, योंग याला आला आता.
त्यात आज चांगलं चुंगलं असतं म्हणजे मग लगेच चूल पेटवली असती, तुम्हाला सांगतो वडलं असतं, मग दहा वाजेपर्यंत जागला असतो अजून.
हो काटाळा सुद्धा केला असता मग. त्यांना आई तर खायला नेट आहे आ जागून.
जा बाबा मटणासाठी जावाजपर्यंत जागला असं म्हणतो या. आला का सासऱ्याला बोलवी का तुझ्या माळाला का बेत बेत करायला एखाद दिवशी.
सासरी येत नाही तो.
होय आता काय लागा अवघड आहे मग.
हम्म.
सासऱ्याला मग सोन्याचं दात का केलं तर सासरा येत नाही.
सासरे म्हणते आमच्या घरी टोळी आली,
तुमच्या सासऱ्याला बोलवा की लगे एका फणात पळत.
टोळी आली त्यांच्या घरी.
होय सासर लोकांची काय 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 म्हणून आता घायला आलेली.
काय करायचं, गरिबी गेली त्यांच्या जन्मालाच.
काय बापू
गुंटाभर जमीन नाही, लोकांच्या रानात काम करावं पैसा हाय.
करमत यार बापू.
बापूला काय रोज सवय झाली.
अंकिता करमत का इथे? बरं वाटतंय का? बरं वाटतंय. <laughs> गार लागतंय का बरं काय?
मग दोन तीन ब्लँकेट चार ब्लँकेट आहे ती.
माझ्या उशाला जा.
झोपा घ्या, झोपायचं म्हणला हातरून दिलं पांघरून दिलं ना आता कपडे मारताय. आ डोळं झाकून गुडू फाव की.
झोपा लागते ते तशा
बापूच माझ्या एक आहे का दोन आहे का?
मला झोप लागली नाही माझ्या.
मला बघा रातचं अजून इथं कसं दिसतंय, चांदणं दिसतंय, चंद्र दिसतंय बघा.
एकदम ओके मध्ये बघा. कसं आहे जनावर चव बहुत बांधले ती बघा मित्रांनो.
वाघरा बिगरा बांधून ठेवले ते.
ये म्हणून आता लांडगी यायला हळदी देऊन.
त्याच्या आईला लांडगा एका बुक्कीत उलता करीन मी तर.
बापू बापू तुला लांडगे भेटत का?
ताई आमची खाटावर झोपली बघा तिकडं.
नाही.
हा
आम्ही आपल्या भुईला झोपलोय,
ए बाया खालची जागा आहे माझी पण आपली.
बापूला लांडगे भेटते, बापू ते एका बुक्कीत लांडगा पडतो.
भुईला आम्ही झोपतोय, ती आपली खाटावर झोपती या.
कशाला आता झोपली म्हणून काय झालं?
गटीक बरं का असं आहे की तेवढं आहे का ना हवा.
एका बुक्कीत लांडगा नीट करू मी तर. अरे म्या लांडग ताणून लावलं मी जागरण केलं लांडगा येणार इकडं.
आणि आमची जागा आल्याला कुठे गेली
नाही नाही आता कालच्या लांडगा गप झालाय.
कुत्र का बरं बघतोय?
चुकून कुठं तर बघतोय टीव्ही वर आली तर.
आता लागा इकडं सगळ्या माळाने माणसात झाली.
आणि लाईटीच झाली.
माणसं कशी झाली सगळे पाईपलाईन चालू आहेत इकडं.
हम्म हा ते पाणी येतंय त्यामुळे समधी रानात आले सगळे.
रासार माणसं जागी आहेत आता इकडं. बोरिंग आण कुठं हिन कोकलेटवाली चालू जायची
कुकली तिथंच राहिलंय की
नाही अजून कुकलट चालू जाईल.
दोन ठिकाणी, एका ठिकाणी हिर पाडतंय आणि एका ठिकाणी पाईपलाईन खोदतय.
विषयच नाही. शेजारी घर आहे एवढं मोठं जांभळ्या यायला लागल्या आजी उलट टचून ती.
त्यांच्यात लाल लाईट आहे व तसली
मोनात झोप की का टावकारली.
बाय लाईट बघते बघू द्या की सांची तिला.
नाही. फोन फोन
तू फोनच बघत बस.
नाही.
हातावर फोन.
हातात घेते नुसता फोन.
ए पूजा तांब भरून आण गे.
पप्पा फोन.
झोपला होता की आता?
पाणी पिऊ ताण लागली आहे, कसलं उकडते पोरां.
नाही पाणी प्यामध्ये आपल्याला असा टेन्शन नाही.
तुम्हाला पाणी प्यायला पाणी प्यायला पोरांना
आम्ही पिल्लू बाप आम्हाला नाही.
प्यायलाय पे जाय तुला हे उठ मग पे आणि तांब भरून ये.
असलं दाब देऊन विचारल्या लेकरं काय म्हणते तुम्हाला भेटेल की.
बापा ये इकडे, तुला तांब भरून देते.
जा भरून उठ
काय
उठ.
कशाचं एपीएम चालू केला का हिनं खुर्र.
आणि केला एफ एम.
इथं झोप ये चल झोप.
माझ्या अंगावचा गुडी.
आणि लय आमचं दटकुला येळभर इथं थांबत नाही बघा. आज ती तीन पुरी इथं जायते आणि बापून दोघं रोजच्या व्हायवर तकडं त्या दुकानदाराच्या जाऊन बसली ती. या मी कामाला गेली तर माघारी आली तर बघती तर ही दोघं तिथं आहे ही आडे इथं खोपटा उन्हातच.
<laughs> बघ बाय,
मम्मी.
खोपाट कुठं आहे म्हणा पण ह्या जाग्यावर इथं
मम्मी तुला तशी म्हणते वे. ए का म्हणते माझ्या पुरीला?
लोकांच्या जाऊन बसते म्हणली.
तुला तुला नाव ठेवते.
चॉकलेट खाते त्यांची.
हा ये
फोन दे नको सारखं.
त्यांना म्हणते जेवाय द्या जेवाय म्हणते वाटतं जाऊन.
झोप येत माझ्या ये.
<laughs>
इथं जेवाय नाही तुला होय ग.
बापू शर्ट ऐकते का तुला रे? होय भाऊ.
भाऊजीला येऊन जाऊन त्या पोराला शर्टाचं मसराचं याड लावते तर या एक दोन म्हणाय शिकवावा
अगं
एक
करावा नाही.
ह्या कुठल्याच पोरीला शर्ट हाणा येत नाही ती, पण ही ताणून एकशे याच्या पुढे जाऊ देत नाही.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नाही नाही, आज दीदीने शर्ट राखली, वाड राखली.
नवा तुम्हाला तुम्हाला नवा
माझी भांडी घासूस तर, वाडा शेण टाकूस तर, कापड वाळू घालूस तर पोरीनं शर्ट राखली, पेंड बिगाय घालूस.
आ बाबा मला काय बरं आहे का नाही? हं?
नाही बरं यांना शरीरा करण्यातच लय इंटरेस्ट आहे.
आणि बाबा.
बस बस बस.
आपला हाय ते हाय आयुष्य असं लेकरांना बी त्यातच घालायचं. पोरा जाव पोराला करू दे मोरचं करिअर काहीतरी.
एक दोन तीन.
त्याला एवढा नाद लावलाय जाणार का शाळेला जातो म्हणलं का नाही म्हणतोय ती.
बापू शाळेत जाणार आहे का? शाळेत जायचं आहे का? शाळेत जाणार आहे का?
मसर कोण राखायचं आणि शर्ट कोण हाणायचं म्हणतोय या.
हा अं, को- कोणा वर्गात बसणार?
बिल
हा पहिल्या वर्गात बसणार आहे रे.
पेरी.
बर बर.
हा मागच्या दोन चार महिन्यात सोडून आलत तर रडायला लागला. लगे गटकात माघारी यांच्या गाडी येऊन बसला.
नाही
आणि ही माग लागतंय मला शाळेला जायचंय पण दप्तर घेऊन.
नाही नाही नव्हता.
त्या बापूचं दप्तर हीच अडकवतोय. आता कुठं आहे का दप्तर इथं?
बापला पाठव सारं.
पाठवू का?
हो.
नाही नाही आता पूजेला दप्तर दे आपलं.
ते काय?
हा बसत नाही दप्तर.
<laughs>
अय मित्रांनो, या शाळा शिकायला. मी बी जायची आता, नवरा आणायचा दप्तर वय पुस्तक मला शिकाय जायची शाळेत. अ म क ब ड.
तिला आता दहावीत घालतो डबल.
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्याला good night, bye bye, sweet dream. चांगली स्वप्न बघा, निवांत झोपा, सकाळी लवकर उठा.